सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे आयोजित महाराष्ट्र राज्य आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हास्तरीय गुणगौरव सोहळ्यात भरवीर बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस आदर्श शाळा म्हणून पुरस्कार देण्यात आला. तसेच येथील शिक्षिका संगीता गायकवाड यांनाही आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव करण्यात आल्याने सर्वच स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे व शाळेची प्रगती होण्यामागे ज्या ज्या व्यक्तिमत्वांचे सहकार्य लाभले त्या सर्वांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरवीर बुद्रुक या शाळेचा आदर्श सर्व शाळांनी घ्यावा असाच आहे. कोरोना काळातही या शाळेने अविरतपणे विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अध्यापनाचे काम सुरूच ठेवले होते. गावात घरोघरी जाऊन कोरोनाची लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. गावाचे सर्वेक्षण करून प्रबोधन करण्यात आले. लोकसहभागातून शाळेचा चेहरा मोहरा बदलवण्यात आला. शाळा परिसरात सुमारे 350 वृक्षांची लागवड करण्यात आली. सर्व वर्गांमध्ये LED TV बसवण्यात आले. त्याचा विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणासाठी फायदा झाला. ग्रामपंचायतीने शाळेस ऑक्सिमीटर, थर्मामीटर, सॅनिटायझर उपलब्ध करून दिले. या शाळेस शालेय व्यवस्थापन समितीचे मोलाचे सहकार्य लाभते. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, भावनिक, सामाजिक विकासात वाढ व्हावी यासाठी येथील मुख्याध्यापिका माया सोनवणे यांचे विशेष कार्य फायद्याचे ठरत आहे. त्यामुळे त्यांच्या सहकारी शिक्षिका संगीता गायकवाड यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी धडपड करतात. पदवीधर शिक्षक मारुती कुंदे, ज्येष्ठ शिक्षक संतोष सोनवणे, सरला ठाकूर, उज्ज्वला भोंडवे, शीतल सोनवणे यांनी गुणवंता विद्यार्थी घडवण्याचा ध्यास घेतला आहे. शाळेची पटसंख्या देखील 154 वरून 190 वर आलेली आहे. दरवर्षी 30 ते 40 नवीन विद्यार्थी या शाळेत दाखल होत आहे. शाळेचे कार्य पाहून येथील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
नमस्कार, मी मारुती सोनकुंडे, महाराष्ट्र राज्य आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटना शाखा इगतपुरीचा सरचिटणीस या नात्याने टाकेद येथे झालेल्या जिल्हास्तरीय गुणगौरव सोहळ्यामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय निवृत्ती सखाराम तळपाडे यांनी संकल्पना मांडली की आपले जे खरे शिक्षक असतात ते नेहमी पुरस्कारापासून अलिप्त असतात, त्यांना गुणगौरव करण्यासाठी आपण संघटनेने वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजे. जिल्हा अध्यक्षांच्या संकल्पनेतून आम्ही इगतपुरी तालुक्यातील 18 केंद्रातील 18 शिक्षक प्रतिनिधी नेमले. त्यामध्ये 5 महिला भगिनी घेतल्या आणि 2 आदर्श शाळा यांची निवड केली. संघटनेने आजपर्यंत वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतले. त्यामध्ये एक हात मदतीचा हा कोविड काळामध्ये उपक्रम राबवून संघटनेने कोविड काळामध्ये गोरगरिबांची सेवा करण्याची संधी साधली. त्याचबद्दल शिक्षकांचा गुणगौरव करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं हे संघटनेचं कर्तव्य होतं. वंचित असलेल्या शिक्षकांना न्याय देणं, त्यांना पुढे आणणं आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना ऑफलाईन शिक्षणातून जास्तीत जास्त भर देण्यावर आमचा भर होता. तो संघटनेचा हेतू आम्ही साध्य केला आणि कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर विधानसभेचे माननीय विद्यमान आमदारजी माणिकरावजी कोकाटे, अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती सोमनाथ जोशी साहेब होते. संघटनेच्या यशाबद्दल, उपक्रमाबद्दल सभापती साहेबांनी बी भरभरून शाबासकी दिली आणि आमची शाळा जिप शाळा भरवीर बुद्रुक या शाळेला आदर्श शाळा म्हणून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवड केली. कोविड काळामधील लोकसहभाग, कोविडची जनजागृती तसेच ॲक्वागार्ड हे जवळजवळ आम्ही 1.5 लाखाचं लोकसहभागातून कोविड काळामध्ये बिल मिळवून घेतलं आणि शाळेला ISO मानांकन दर्जा मिळवला. आणि या कोविड काळामध्ये खाजगी शाळांची पटसंख्या घटत असताना आमच्या शाळेमध्ये 60 मुलं हे इंग्लिश मिडियमचे आलेले आहेत आणि शाळेची पटसंख्या ही भरभराटीला आलेली आहे, 190 पट झालेली आहे. त्यामुळे संघटनेने आमच्या कामाची दखल घेऊन शाळेला आदर्श शाळा म्हणून पुरस्कार दिला. आम्ही कितीही शासनाचे कडक निर्बंध होते तरी पण आम्ही एक दिवसही शाळा बंद न ठेवता ज्या दिवशी किंवा ज्यावेळेस गावात पॉझिटिव्ह पेशंट सापडला 15 दिवस कालावधी फक्त आम्ही स्टॉप केला होता, नाहीतर आमची शाळा अविरतपणे 2 ते 3 तास भरत होती आणि गावकऱ्यांची साथ असल्यामुळे आम्ही डगमगलो नाही आणि विद्यार्थ्यांचा पट वाढला. याच्या सर्वस्वी श्रेय ग्रामस्थांचा आहे, आमच्या शिक्षकांचा आहे.
आमच्या शाळेला आदिवासी शिक्षक संघटना इगतपुरीच्या वतीने आदर्श शाळा पुरस्कार आम्हाला देण्यात आला. आम्ही कोविड काळामध्ये विविध उपक्रम राबवले. या उपक्रमामध्ये आम्ही घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं. त्या सर्वेक्षणामध्ये जे आजारी विद्यार्थी होते, परत अजून त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं की तुम्ही कोणकोणती काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आम्ही नियमित शाळा सुरू ठेवली. फक्त कोरोना काळामध्येच आम्ही फक्त ज्या वेळेला आमच्या गावामध्ये पेशंट होते त्या वेळेलाच फक्त आमची शाळा बंद होती. इतर वेळेला मात्र आम्ही ऑफलाईन 100% शाळा ही केली. कारण आमच्या गावामध्ये जवळजवळ 90% विद्यार्थी आमचे हे शेतकरी कुटुंबातले आहेत आणि पालकांचं म्हणणं होतं की ऑनलाईनमध्ये आमच्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्याच प्रगती दिसून येत नाही. मग आमची शालेय व्यवस्थापन समिती आणि आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, गावातील सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमच्या शाळेमध्ये 100% ऑफलाईन शिक्षण आम्ही हे केलं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेतल्या, त्यांच्या कलागुणांना आम्ही वाव देऊन आणि आज आमचेवाले पूर्ण 100% विद्यार्थी आमचेवाले ऑफलाईन शिक्षण घेत आहेत. तर आम्ही याच्यासाठी माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत, त्यांच्या सहकार्यामुळे, पालकांच्या सहकार्यामुळे आणि आमची शालेय व्यवस्थापन समिती आणि या सर्वांमुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि याची दखल आमच्या आदिवासी शिक्षक संघटनेने घेऊन आमच्या शाळेला आदर्श पुरस्कार दिला. याच्यामध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत तळपे मामा, ज्ञानेश्वर बांगर आणि जे सरचिटणीस आहे मारुती कुंदे,
तुम्ही नाव सांगा, तुम्ही नाव सांगा. निवृत्ती तळपाडे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष भाऊराव बांगर, तालुका सरचिटणीस मारुती कुंदे.
हां, यांचे मी अगदी सर हां यांचं मी आभार मानते. आणि अशीच आमच्या शाळेची उत्तरोत्तर प्रगती आम्ही करत राहू, प्रयत्न नक्की करू.
मी जिल्हा परिषद शाळा भरवीर बुद्रुक येथे कार्यरत आहे. संघटनेने जो माझा गुणगौरव केला त्याविषयी मी संघटनेचे आभारीच आहोत. या अगोदर अशी हे होती परिस्थिती की आपल्याला जर पुरस्कार घ्यायचा असला तर स्वतः शिक्षकांना आम्हाला सांगावं लागायचं की मला पुरस्कार द्या. त्यासाठी आम्हाला वेगवेगळे कागदपत्र किंवा आपण काय उपक्रम राबवले ते प्रत्यक्ष जाऊन त्यांना दाखवावं लागायचे आणि सांगावं लागायचे की मी असं करतो. पण या ठिकाणी संघटनेने स्वतः आमच्या उपरोक्त येऊन किंवा आम्हाला न सांगताही प्रत्यक्ष त्यांनी आमचे कामकाज पाहून आम्ही काय उपक्रम राबवतोय कोरोना काळात ते स्वतः पाहून त्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिलेला आहे. मॅडमने सांगितलं की सगळ्या शाळा बंद असताना कोरोना काळामध्ये आमची शाळा ही सतत चालू होती. म्हणजे शाळेत नाही तर आम्ही त्या विद्यार्थ्याच्या गटागटाने जाऊन त्या ठिकाणी त्यांना एकत्र घेऊन 5-6 विद्यार्थ्यांचा गट करून आम्ही शिकवत होतो. आणि याचा फायदा असा झाला की आमच्याकडे ज्या वेळेला माझ्याकडे 6वीचा वर्ग तेव्हा 28च विद्यार्थी होते, पण आम्ही सतत हे शिक्षणाचं कार्य चालू ठेवत असल्यामुळे आता माझा पट हा 38 झालेला आहे. म्हणजे याचा फायदा आम्हाला निश्चित पटसंख्येसाठी झालेला आहे.